Ayodhya तील राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याची संपूर्ण देशवासियांना उत्सुकता लागली आहे. राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यासाठी बावीस जानेवारी हा दिवस निवडण्यात आला आहे. पण या शुभकार्यासाठी बावीस जानेवारी हा दिवस का निवडण्यात आला असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल ना? तर याविषयी जाणून घेऊया सविस्तर माहिती. Ayodhya त राम मंदिराचा लोकार्पण सोहळा बावीस जानेवारीला पार पडणार आहे. राम मंदिराच्या मूर्ती स्थापनेसाठी चौऱ्याऐंशी सेकंदांचा शुभ Muhurt आहे. बावीस जानेवारीला दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटं आठ सेकंदांनी सोहळा सुरू होणार असून बारा वाजून तीस मिनिटं एकतीस सेकंदांना हा सोहळा संपणार आहे. Pranpratishtha झाल्यानंतर महापूजा आणि महाआरती केली जाणार आहे. हिंदू कॅलेंडरनुसार पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील द्वादशी तिथी बावीस जानेवारीला आहे. ज्योतिषांच्या मते बावीस जानेवारी ही कर्मद्वादशी आहे. ही द्वादशी तिथीनुसार भगवान विष्णूला समर्पित आहे. या दिवशी भगवान विष्णूने कासवाचे रूप धारण केले होते. तसेच धार्मिक ग्रंथानुसार या दिवशी भगवान विष्णूने कासवाचा अवतार घेतला आणि समुद्रमंथन पूर्ण केले. भगवान श्रीराम हे भगवान विष्णूचे अवतार आहेत, त्यामुळे हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी अभिजित Muhurt, स्वार्थसिद्धी योग, अमृतसिद्धी योग, रवी योग असे शुभ Muhurt आहेत. त्यामुळे बावीस जानेवारी हा दिवस राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यासाठी निवडण्यात आला आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.